श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बनवूया वल्ल्या नारळाची खीर कशी बनवायची. त्यासाठी वल्ल नारळ आपण मिक्सरमध्ये एकसारखं बारीक करून घेतलेलं आहे आणि इकडं काही ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये थोडासा पिस्ता, थोडेसे बदाम आणि काजू घेतलेले आहेत आणि विलायची पावडर आपण वेलची आपण साखरेमध्ये थोडीशी कुटून बारीक करून घेतलेली आहे. आता कढई गरम झाली की त्याच्यामध्ये तूप टाकून घ्यायचं. तूप छान गरम होऊन द्यायचं. कढईला सगळीकडून लावून घ्यायचं, कारण की ह्या कढईमध्ये कसं आहे एका साईडला जाऊन बसतं. आणि आपण जो खीस काढून घेतलेला आहे मिक्सरमधून तो परतून घ्यायचा आहे. एक मिनिटभर आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे तो तुपामध्ये. तुम्ही खोबरं जरी समजा ओलं नारळ जरी खिसून घेतलं का तरी पण थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घ्या, म्हणजे काय होतं एकसारखं असं बारीक होतं. आता खीर करायची म्हटल्यावर छान असं मिळूनच आलं पाहिजे, असं मोठं मोठं नाही राहिलं पाहिजे. त्याच्यामुळे मिक्सरमध्येच तुम्ही बारीक करून घ्या. तर आता एक मिनिटभर छान परतून घेऊ आपण. मग छान असा तुपामुळं छान त्याचा स्वाद उतरतो, मस्त अशी चव येते बी आणि छान पण लागते. खरंच खूप टेस्टी होती ही. आणि पहिली गोष्ट म्हणजे आपण कॅरमल बनवूनच ही खीर बनवणार आहोत, कारण की कॅरमलनी खूप छान चव येते. कोणतीही खीर असो तुम्ही कॅरमल बनवलं ना एकच नंबर टेस्ट येते. तर छान असं बघा आपलं परतून झालेलं आहे वल्ल नारळ. आता त्याच्यामध्ये आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. मी आणखी थोडंसं दूध टाकून घेतलेलं आहे. मस्त छान आता याला उकळी फुटून एक 5 मिनटं तरी याला छान गॅसवरतीच ठेवायचं आहे आपल्याला. कमी गॅसवरती उकळी फुटेपर्यंत फुल गॅस करायचा, मग नंतर उकळी फुटली का नंतर कमी गॅसवरती ठेवायचं, त्याला हलवीत राहायचं. मस्त अशी नारळाची खीर तयार होते, एकच नंबर लागते खायला पण. आणि काही गोड खायचा मन असेल किंवा आता रक्षाबंधन येत आहे, रक्षाबंधनासाठी नक्कीच तुम्ही नारळाची खीर ही बनवू शकता. झटपट होणारी आहे. काही स्वीट खायचं असलं की नक्कीच बनवायची. तर मस्त असं थोडंसं बघा उकळी फुटल्यानंतर मी हलवलं आहे. आता इकडं आपण कॅरमल बनवून घेऊ. तर कढईमध्ये कढई गरम करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. आता कॅरमल बनवण्यासाठी मी कधीच पाणी वापरत नाही आहे, असं साखरेला पाणी सुटून द्यायचं, अजिबात दुसरं पाणी वगैरे टाकायचं नाही. छान अंगचं साखरेला पाणी सुटलं का मस्त अशी कॅरमल तयार होतं आपलं. तर बघू शकता तुम्ही मस्त असं साखरेला पाणी सुटायला लागलेलं आहे. थोडंसं हलवून घ्यायचं, सुटतं. आता एकदा कढई गरम झाली की छान असं पाणी सुटतं मस्तच. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे बघा मस्त अशी थीर झालेली आहे. नारळ टाकल्यानंतर दूध आपलं खीर छान थीर झाले. आता त्याच्यामध्ये आपण वेलची पूड, बदाम, पिस्ता आणि काजू टाकून घेणार आहोत. मस्त घट्टसरपणा पण आलेला आहे त्याला, कारण की थोडंसं आपण आटवून म्हणजे दूध थोडंसं आटवूनच दिलेलं आहे.
आता इकडं मस्त असं बघा कॅरमल बनवून तयार आहे. तर आता आपण त्या खिरीमध्ये टाकून घ्यायचं. छान आता याला मिक्स करून घेऊ. तर कॅरमल टाकल्यानंतर छान असा कलर पण खूप छान येतो खिरीला. एकच नंबर लागते कॅरमलनी खीर. नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा. खायला पण छान आणि दिसायला पण छान आणि झटपट होणारे आहे. जास्त वेळही लागत नाही आणि जास्त सामान म्हणजे साहित्य पण जास्त काही लागत नाही. आता एका काचाच्या बाउलमध्ये आपण मस्त अशी वल्ल्या नारळाची खीर काढून घेऊ. या रक्षाबंधनला नक्कीच तुम्ही बनवून बघा आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.